नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण मसावि कधी वापरायचा, कसा वापरायचा याचे काही लाईव्ह एक्झाम्पल्स बघितले आणि साध्या पद्धतीने मसावि पण काढला. साध्या पद्धतीने म्हणजे काय की दोन आकड्यांचे आधी विभाजक काढले, त्याच्यातले सामायिक विभाजक मार्क केले आणि त्याच्यातला जो सगळ्यात मोठा होता म्हणजे महत्तम होता तो आपण काढला आणि त्याला सामायिक विभाजक म्हटलं. पण ते छोटे छोटे आकडे असतात तोपर्यंत ठीक असतं, पण ज्यावेळी मोठे आकडे यायला लागतात त्यावेळी या पद्धतीने करणं अवघड होतं, राईट? म्हणून मग एक सिंपल पद्धत असते मसावि काढायची, ती आता तुम्हाला मी शिकवणार आहे. आपण आधी छोट्या आकड्यांनी सुरुवात करू आणि मग हळूहळू मोठ्या आकड्यांकडे जाऊ, ठीक आहे? ओके. आता बघा, आपण 60 आणि 40 असे दोन आकडे घेऊ. समजा 60 आणि 40 अशा दोन आकड्यांचा आपल्याला मसावि काढायचा आहे, ठीक आहे? 60 आणि 40. नॉर्मल पद्धतीने आपण काय केलं असतं, आधी 60चे फॅक्टर्स म्हणजे विभाजक काढले असते, मग 40चे विभाजक काढले असते, मग त्याच्यातले सामायिक विभाजक मार्क केले असते आणि त्या सामायिक विभाजकांमधला सगळ्यात मोठा म्हणजे महत्तम विभाजक घेतला असता. पण मग आता दुसरी आपण पद्धत बघू. दुसरी पद्धत काय, सोपी सिंपल पद्धत आहे. आधी काय करायचं, हे 60 आणि 40 असे लिहून घ्यायचे आणि त्याला अशा पद्धतीने एक ग्रीड तयार करून घ्यायचे. Okay, right. आता मूळ संख्या ज्या आहेत, सुरुवातीपासून मूळ संख्या कुठून सुरू होतात बघा, 2, 3, 5, 7 या अगदी सुरुवातीच्या मूळ संख्या आहेत, राईट? तर 2 पासून सुरुवात करायची आणि बघायचं की या दोघांना, या दोन्ही आकड्यांना म्हणजे 60ला आणि 40लाही 2ने भाग जातो का. आता आपल्याला 2ची कसोटी माहित आहे भाग जाण्याची, की शेवटी आयदर या समसंख्या पाहिजेत, म्हणजे शेवटी 0, 2, 4, 6, 8 याच्यापैकी पाहिजे. दोघांच्या शेवटी 0 0 आहे, म्हणजे याचा अर्थ काय, दोनाने दोघांना भाग जाईल. मग इथे 2 लिहायचा, इथे 2 लिहायचा, ओके. आणि 60ला दोनाने भागायचं म्हणजे 60 भागिले 2, म्हणजे दोनाच्या पाड्यात कधी 60 येईल, तर 30 दुने 60 येतो, बरोबर. मग जो भागाकार येईल 60 भागिले 2 तो इथे लिहायचा, क्लिअर? ओके. त्याच पद्धतीने 40ला दोनाने भागायचं, डिव्हाइड करायचं, किंवा दोनाच्या पाड्यात 40 केव्हा येईल ते बघायचं. दोनाच्या पाड्यात 40 केव्हा येईल, 20व्या वेळी येईल, कारण 20 दुने 40. ठीक आहे, क्लिअर? ओके, झालं. परत इथे रेघ ओढायची. त्याच्यानंतर परत बघायचं, सुरुवात दोनानेच करायची, ओके. परत बघायचं की 30 आणि 20 या दोघांना दोनाने भाग जातो का. परत दोघांच्या शेवटी 0 0 आहे म्हणजे दोनाने भाग जाईल, मग परत दोनाने भाग द्यायचा, इथे 2 लिहायचा इथे 2 लिहिला, राईट. मग 30ला 2ने भागायचं किंवा 2च्या पाड्यात 30 कधी येईल ते लिहायचं, तर 15, कारण 15 दुणे 30, 30 भागिले 2 बरोबर 15. 20 भागिले 2 किती येईल? 10. करेक्ट, ठीक आहे. आता 15 आणि 10 उरले, परत याच्या खाली रेष ओढून घ्यायची, परत पुढे चालायचं. आता पुन्हा बघायचं 15 आणि 10 याला 2ने भाग जातो का? तर बघा 10ला तर 2ने भाग जातो, पण 15ला 2ने भाग जात नाही, कारण ही विषम संख्या आहे किंवा हिच्या शेवटी म्हणजे एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 याच्यापैकी काही नाही, म्हणजे 15ला जात नाही. मग 2 कॅन्सल. मग पुढे 3 आहे, बघायचं की 3ने या दोघांना भाग जातो का? आता 3ने 15ला भाग जातो, कारण काय 3 पाचे 15, पण 3ने 10ला भाग जात नाही, मग 3 कॅन्सल. मग 5 घ्यायचा, 5ने या दोघांना भाग जातो का? तर 5 त्रिक 15 आणि 5 दोने 10, म्हणजे 5ने दोघांना भाग जातो, मग इथे घ्यायचा 5. Okay right. मग 15ला 5ने भागायचं, 5 त्रिक 15, 10ला 5ने भागायचं, 5 दुणे 10. क्लिअर? ओके. आता 3 आणि 2 उरले, 2 आणि परत 2वर यायचं, 2ने या दोघांना भाग जातो का? 2ने 2ला भाग जातो, पण 3ला भाग जात नाही. ठीक आहे, मग 3 घ्यायचा, 3ने या दोघांना भाग जातो का? 3ने 3ला भाग जातो, पण 2ने भाग जात नाही. त्याच्या पुढे 5 घेण्यात काही अर्थच नाही, कारण हे दोघं 5 पेक्षा लहान आहेत, म्हणजे इथे विषय संपला, इथे थांबायचं. क्लिअर? ओके. मग आता इथे जे आले 2, 2 आणि 5 यांचा गुणाकार करायचा. इथे बघा हे जे आहेत ना 2, 2, 5 यांचा गुणाकार करायचा, म्हणजे 2 गुणिले 2 गुणिले 5, बेदुणे 4, 4 पंचे 20, 20 हा झाला 60 आणि 40चा मसावि, महत्तम सामायिक विभाजक. क्लिअर? ओके. आता अजून एक एक्झाम्पल घेऊया आपण. पुढचं एक्झाम्पल मी घेतो 100 आणि 150. आधी सुरुवातीला मी सोपे सोपे घेत आहे तुम्हाला समजावं म्हणून. 100 आणि एक 150. परत इथे उभी रेघ ओढली, इथे आडवी रेघ ओढली, इथे उभी रेघ ओढली. सुरुवात कुठं करायची? दोनापासून. 2, 3, 5, 7, 11, मूळ संख्यांनी. ठीक आहे. आता इथे सुरुवातीला बघायचं 100 आणि 150, दोनाने भाग जाईल का? जाईल, कारण याच्या शेवटी पण 0 आहे, याच्या शेवटी पण 0 आहे, जाईल 2.
100 भागिले 2 किती? 100 भागिले 2 50, कारण 50 दुणे 100. 150 भागिले 2 किती? 75, कारण 75 दुणे 150. झालं, रेघ ओढायचे. आता 50 आणि 75 दोनाने दोघांना भाग जातो का? 50ला दोनाने भाग जाईल कारण इथे 0 आहे, पण 75ला जाणार नाही कारण शेवटी 5 आहे. आपल्याला दोनाने भाग जाण्यासाठी काय पाहिजे? 0 2 4 6 8, म्हणजे नाही जाणार. मग आता 2 कॅन्सल. आता 3 बघू. 3ने 50ला भाग जाईल का? नाही जाणार, कारण काय 3ची कसोटी काय? या दोघांची बेरीज करायची, 5 आणि 0 किती? 5. 5ला 3ने भाग जातो का? नाही जात, म्हणजे 50ला पण जाणार नाही. याला जाईल कारण 7 5 12, 12ला 3ने भाग जातो, पण याला जात नाही म्हणून 3 पण कॅन्सल. आता 5 घेऊ आपण. 5ची कसोटी काय आहे? 5ची कसोटी ही आहे की शेवटी 0 पाहिजे किंवा 5 पाहिजे. इथे 0 आहे शेवटी, इथे 5 आहे, म्हणजे 5ने दोघांना भाग जाईल, म्हणून मग आपण आता इथे 5 लिहू. मग 50 भागिले 5 किती येतील? 10, कारण 10 5 50, राईट. 75 भागिले 5 किती? 15 5 75. सो 75 भागिले 5 बरोबर 15, 15 5 75 झालं. परत रेघ ओढायची. परत 2 बघायचा, 2ने 15ला भाग जाणार नाही, कॅन्सल. 3 बघायचा, 3ने 15ला भाग जाईल पण 10ला जाणार नाही, 3 कॅन्सल. मग 5 बघायचा, इथे 0 आहे शेवटी, इथे 5 आहे, म्हणजे दोघांना 5ने भाग जाईल, मग इथे घेतला 5. 10 भागिले 5 2, कारण 5 दुणे 10. 15 भागिले 5, 5 त्रिक 15. आता 2 आणि 3 उरले. 2 बघायचा परत, 2ने 2ला भाग जाईल पण 3ने जाणार नाही, कॅन्सल. 3 घ्यायचा, 3ला 3ने भाग जाईल पण 2ला जाणार नाही, त्यामुळे 3 कॅन्सल. 5 घेऊन काही उपयोग नाही कारण 2 आणि 3 हे दोन्ही 5पेक्षा छोटेच आहेत, म्हणजे आता इथे विषय संपला. मग काय करायचं, हे घ्यायचे 2 5 5 आणि यांचा गुणाकार करायचा. ओके, 2 5 5, बे पंचे 10 आणि 10 पाचे 50. सो 50 हा आहे मसावि 100 आणि 150, राईट. ओके, अजून एक एक्झाम्पल बघू. आता थोडंसं वेगळं घेऊ. 144 आणि 24, 144 आणि 24, ठीक आहे. इथे उभी रेष ओढली, इथे आडवी रेष ओढली आणि इथे उभी रेष ओढली.
सुरुवात कुठून करायची? 2 2 3 5 7 11 वगैरे वगैरे. दोनाने दोघांना भाग जातो का? जातो, कारण दोघांच्या शेवटी 4 4 आहे. सो दोनाने भाग जातो. हा 2, 144 भागिले 2, बघा बे साती 14, उरला 0, घेतला 4, बे दुणे 4. 24ला दोनाने भाग घेतला, बघा बे एके बे आणि बे दुणे 4. ठीक आहे, ओके. परत इथे रेष ओढली, परत 2, दोनाने दोघांना भाग जाईल का? जाईल, कारण याच्या शेवटी पण 2 आहे, याच्या शेवटी पण 2 आहे. म्हणजे इथे घेऊ आपण पुन्हा 2, 72 भागिले 2, बघा बेत्रिक 6, सातातनं 6 गेले, 1 उरला, एकावर हात 2, बेसक 12, 12 भागिले 2 बेसक 12. परत दोनाने भाग जातो का बघायचं, 36 आणि 6, 6 आहे, 6 आहे, समसंख्या आहे किंवा शेवटी 0 2 4 6 8 पैकी एक आहे, म्हणजे दोघांना दोनाने भाग जाईल. मग इथे 2 लिहायचा. 36 भागिले 2 18, कारण 18 दुणे 36, बेत्रिक 6, करेक्ट, ओके. परत दोनाने बघायचा, दोनाने 18ला भाग जाईल पण तीनाला भाग जाणार नाही, त्यामुळे 2 कॅन्सल. तीनाने बघायचं, तीनाने 18ला भाग जातो का? जातो, 3 सक 18 आणि तीनाला तीनाने पण भाग जातो, मग 3 घ्यायचा. सो 3 सक 18, 3 1 3. आता या दोघांमध्ये एक एक येऊन गेला म्हणजे विषय संपला, कारण हा एक येऊन गेला आता, राईट, त्याच्यामुळे पुढे काही चान्सच नाही, 3 5 काहीच नाही. ओके, झालं. मग हे उरले. हे बघा, ज्यावेळी आपण दोघांचे काढतो ना, दोन संख्यांचा मसावि काढतो ना, त्यावेळी जिथे एक येऊन जातो ना तिथे थांबूनच जायचं, कारण त्याच्या पुढे काही शक्य नसतं कॉमन Factor. ठीक आहे, ओके. सो 2 2 2 3, ओके, 2 2 2 3, 2 2 2 आणि 3, बे दुणे 4, 4 दुणे 8 आणि 8 त्रिक 24. सो 144 आणि 24 यांचा मसावि हा 24च आहे, कारण 24च्या पाड्यातच 144 होतो. सो अशा पद्धतीने आला हा मसावि 24, राईट. अजून एक एक्झाम्पल बघू आपण. 17 आणि 89. आधी काय करायचं, ही रेषा ओढून घेतली, ही रेषा ओढून घेतली, ही रेषा ओढून घेतली. 2 3 5 7 11 13 17, okay, right. आता एक लक्षात घ्या, बघा, आपण मूळ संख्या म्हणजे प्राईम नंबर्स बघितलेले आहेत आणि मी तुम्हाला हे पण सांगितलेलं आहे की 0 ते 100 मधले प्राईम नंबर्स तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजेत. ओके, प्राईम नंबर्स लक्षात ठेवायला पाहिजे, मूळ संख्या. इथे बघायचं की याच्यापैकी कुठली तरी एक मूळ संख्या आहे का? आहे, 17 ही मूळ संख्या आहे. जर एक मूळ संख्या असेल तर आपल्याला माहित आहे की 17ला स्वतः म्हणजे 17 आणि 1 हे दोन सोडून कुठलेच अवयव किंवा कुठलेच विभाजक नसतात, आपल्याला माहित आहे. म्हणजे इथे 2, 3, 5, 7, 11, 13, 17 काही घ्या, कशाचाच भाग जाणार नाही 17 सोडून, फक्त 17 आणि एकाचाच भाग जाईल. म्हणजे इथे तुम्ही 2, 3, 4, 2, 3, 5, 7 ट्राय करून काही उपयोगच नाही, कारण तुम्हाला माहिती आहे की 17 ही मूळ संख्या आहे, तिला फक्त 17 आणि 1नेच भाग जाईल. ओके, म्हणजे मग तुम्हाला डायरेक्ट 17च ट्राय करावा लागेल. ओके, आणि किंवा एक ट्राय करावा लागेल. बघा, 17 ट्राय करावं लागेल किंवा एक ट्राय करावा लागेल. 17 ट्राय करू आपण आधी. पुन्हा एकदा लक्षात ठेवा की 17 ही मूळ संख्या आहे. मूळ संख्येला फक्त दोनच विभाजक असतात, ती मूळ संख्या स्वतः आणि एक, म्हणजे 17ला फक्त 17 आणि 1 दोनच अवयव आहेत, दोनच Factor आहेत, दोनच विभाजक आहेत, बरोबर. म्हणजे याचा अर्थ 2, 3, 5, 7, 11, 13 याच्यापैकी कुठला ट्राय करून उपयोगच नाही, कारण ती मुळात मूळ संख्या आहे. म्हणून आपण ही जी जर मूळ संख्या आली तर आपण दोनच ट्राय करू शकतो, आयदर ती स्वतः ती संख्या किंवा एक. मग बस दोघांनी ट्राय करून बघायचा. आधी 17ने ट्राय करून बघायचा, 17ने 17ला भाग तर जाईल, पण 89ला भाग जाईल का? बघा, 17 1 17, 17 2 34, 17 3 51, 17 चौक 68, बरोबर, 68 झाले. नंतर 17 5 85, 85 आणि 17 सकम दुवस 102, म्हणजे 89 हा 17च्या पाढ्यात येत नाही. म्हणजे आपल्याला 17 घेऊन काही उपयोग नाही, कारण 17ने दोघांना भाग जात नाही. मग आता काय उरला? फक्त एक उरला, एकाने फक्त भाग जाईल. 1 17 17, 1 89 89. परत इथे आता तुम्ही कितीही वेळा करा, परत 17 89 आलं, 17 89ला फक्त एकानेच भाग जातो, म्हणजे परत तुम्हाला एकच लिहावं लागेल. परत 17 89च येईल, परत एकच लिहावं लागेल. आणि नंतर इथे काय येतील? 1 1 1 1 1, एकाचा एकाला एकाने किती वेळा गुणा, एकच येणार आहे. म्हणजे थोडक्यात या दोघांचा मसावि काय असणार आहे? एक असणार आहे.
राईट? ओके, ठीक आहे. थोडक्यात काय असं लक्षात ठेवायचं की जर ज्या दोन संख्यांचा मसावि काढायचा आहे त्याच्यातली जर एक संख्या ही मूळ संख्या असेल तर बघा की त्या मूळ संख्येच्या पाढ्यात हा येतो का. जर मूळ संख्येच्या पाढ्यात हा दुसरा येत नसेल तर त्यांचा मसावि 1. विषय संपला. बघा काय सांगितलं मी, काय बघायचं आधी, जर दोन संख्यांपैकी एक संख्या मूळ असेल आणि मूळ संख्या तुम्हाला 0 ते 100 मधल्या पाठ पाहिजेत हा, जर ती संख्या मूळ संख्या असेल तर काय करायचं, दुसरी संख्या याच्या पाढ्यात येतं का बघायचं. जर याच्या पाढ्यात ती दुसरी संख्या येत नसेल तर त्यांचा मसावि किती, 1. ओके, पण जर समजा या मूळ संख्येच्या पाढ्यात दुसरी संख्या येत असेल तर मग आपण ते एक ट्राय करू. परत आपण 17 घेऊ आणि दुसरं घेऊ 68. ठीक आहे, आता आपल्याला माहिती आहे की 17 ही मूळ संख्या आहे, म्हणजे 17ला कोणते दोन अवयव असणार आहेत, फक्त विभाजक असणार आहेत 17 आणि 1, बास दोनच असणार आहेत. म्हणजे बाकी 2 3 5 7 ट्राय करून काही उपयोग नाही. मग आपल्याला काय ट्राय करायचं, फक्त 17 आणि 1. मग काय बघायचं आपण की 17च्या पाढ्यात 68 येतो का, येतो का, येतो. 17 चोक 68. ठीक आहे, म्हणून मग आधी आपण 17 घेऊ. 17 घेतला, 17 भागिले 17 1, 17 चोक 68. ठीक आहे, आता इथे 1 येऊन गेला. मग मी तुम्हाला सांगितलंय की जर दोन संख्यांचा मसावि काढायचा असेल त्याच्यात जर एके ठिकाणी 1 येऊन गेला तर थांबून जायचं, पुढे काहीच होत नाही. मग काय उरलं इथे फक्त 17, म्हणजे या दोघांचा मसावि काय आला आपल्याला माहिती आहे, इकडचा गुणाकार करायचा असतो, इथे फक्त 17च आहे, म्हणजे दोघांचा मसावि काय आला 17, बरोबर. म्हणजे जर दोन संख्यांपैकी एक संख्या मूळ संख्या असेल आणि तिच्या पाढ्यात जर दुसरी संख्या येत असेल तर ती मूळ संख्या हाच त्याचा मसावि राहील. आणि जर एक मूळ संख्या असेल, दुसरी मूळ संख्या नसेल आणि मूळ संख्येच्या पाढ्यात दुसरी संख्या येत नसेल तर मसावि काय असेल, 1 असेल. क्लिअर? तर हे पक्क लक्षात ठेवा. ओके, पुन्हा एकदा रिपीट करतो, जर दोन संख्या असतील त्याच्यातली एक संख्या मूळ असेल, त्या मूळ संख्येच्या पाढ्यात दुसरी संख्या येत असेल तर ती मूळ संख्या हाच मसावि. 17 ही मूळ संख्या आहे, 17च्या पाढ्यात 68 येतो म्हणजे 17 हाच मसावि. आणि जर एक मूळ संख्या असेल आणि त्या मूळ संख्येच्या पाढ्यात दुसरी संख्या येत नसेल तर त्यांचा मसावि काय, 1. क्लिअर? राईट. आता अजून एक एक्झाम्पल घेऊ आपण आणि मग थांबू.
96 आणि 404, 96 आणि 404, हे थोडेसे मोठे आकडे आहेत आणि वेगळे वेगळे दिसणार आहेत. ठीक आहे, ओके. ही रेष सोडली, ही रेष सोडली, ही रेष सोडली. याच्यातली एक कुठली तरी मूळ संख्या आहे का? नाही, कारण इकडे शेवटी 6 आहे आणि 4 आहे, म्हणजे यांना दोनाने तर भाग जातोच, त्यामुळे मूळ संख्या नाही. सो आपल्याला ट्राय काय करायचं, 2, 3, 5, 7, 11, 13 वगैरे वगैरे. दोनापासून सुरू करू. दोनाने 96ला भाग जाईल आणि 140ला पण, 404ला पण भाग जाईल, कारण इथे 6 आहे, इथे 4 आहे, मग दोनाने भाग देऊ. इथे 96 भागिले 2, बघा बे चोक 8, नवातनं 8 गेला उरला 1, एकावर हा 6 घेतला तर 16 होईल, बे आठी 16. 404 भागिले 2, बघा बे दुणे 4, शून्यचा शून्य राहील आणि बे दुणे 4, करेक्ट. ओके, पुन्हा बघू आपण दोनाने भाग जाईल का? जाईल, कारण इकडे शेवटी 8 आहे, इकडे 2 आहे, मग पुन्हा दोनाने भाग देऊ आपण. 48 भागिले 2, बघा बे दुणे 4 आणि बे चोक 8. आता हा बे एके बे, हा 0 आणि बे एके बे. Okay right. आता दोन गोष्टी, एक ठिकाणी आला 24 आणि एक ठिकाणी आला 101, राईट. ओके, आता आपल्याला इथे बघायचं आहे की जेव्हा आपण आता बघा आपण दोनाने आधी ट्राय करू. दोनाने ट्राय केला तर इथे शेवटी 4 आहे, म्हणजे 4ला याला भाग जाईल पण याला भाग जाणार नाही. पण जर तुमचं थोडंसं लक्षात असेल, तुमचे 100 पर्यंतचे तर मूळ संख्या तुम्हाला माहित आहे, त्याच्या पुढे पण जर माहित असेल तर तुमच्या लक्षात येईल की 101 ही सुद्धा मूळ संख्या आहे. जर हे तुम्हाला आठवलं क्विकली, समजा तुम्ही अजून करून ठेवले थोडेसे 150 पर्यंतच्या मूळ संख्या, तर तुमच्या लक्षात येईल की 101 ही पण मूळ संख्या आहे. जेव्हा मूळ संख्या येते तेव्हा आपल्याला काय करायचं असतं की त्या मूळ संख्येच्या पाढ्यात दुसरा आकडा येतो का? जर येत असेल तर ती मूळ संख्या त्याच्याने भाग जाईल याला, नसेल येत तर मग कशानेच भाग जाणार नाही, दोघांना कॉमन, विषय संपला. ओके, सो 101च्या पाढ्यात 24 येतो का? काही चान्सच नाही, कारण 24 हा लहान आहे. म्हणजे याचा अर्थ काय की या दोघांमध्ये आता कॉमन काहीच नसणार आहे, कारण 101 ही मूळ संख्या असल्यामुळे 101 ला कशाने भाग जाईल? फक्त 101 ने जाईल आणि 1 ने जाईल.
एकने भाग देऊन काही उपयोग नाही, कारण पुन्हा पुन्हा तेच ते येत राहील. एकने जर भाग दिला तर इथे पण परत 24 येईल, इथे पण 101 येईल आणि ती प्रोसेस चालूच राहील. म्हणजे एकने भाग देऊन काही उपयोग नाही. 101ने पण भाग जाणार नाही, कारण 24 ही लहान संख्या आहे. म्हणजे याचा अर्थ याच्या पुढे कशालाच भाग जाणार नाही, याच्या दोघांना भाग जाणारी कुठलीच संख्या नसेल. म्हणजे इथे आपल्याला थांबावं लागेल. मग इकडे काय उरले? 2 गुणिले 2 बे दुणे 4. सो 4 हा आहे मसावि 96 आणि 104चा. क्लिअर? राईट? अशा पद्धतीने मित्रांनो मसावि काढण्याची ही सगळ्यात सोपी पद्धत आपण बघितली. तुम्हाला नंतर अजून मी एक भागाकार पद्धत पण सांगेल, पण ही सगळ्यात सोपी आहे, इझी आहे आणि साधारणतः स्पर्धा परीक्षांमध्ये विचारले जाणारे जे प्रश्न असतात ते तुलनेने या बाबतीत खूप कठीण नसतात, सोपे असतात. त्याच्यामुळे ही मेथड चालून जाते. तरी मी तुम्हाला शेवटी शेवटी एक भागाकाराची पद्धत सांगेलच, राईट? ओके. सो इथे आपण बघितलं. आता तुम्ही काय करायचं, दोन संख्यांच्या मसावीची आणखी भरपूर प्रॅक्टिस करा. इंटरनेटवर वगैरे बघा किंवा कुठलेही दोन आकडे घ्या आणि स्वतःच्या याच्याने या पद्धतीने मसावि काढा. पुढच्या लेक्चरमध्ये आपण दोनच्या ऐवजी तीन संख्यांचा मसावि कसा काढायचा ते बघू. प्रोसेस जवळजवळ सेमच राहणार आहे, पण त्याच्यामध्ये थोड्याशा निटीग्रिटीज आहेत, त्या तुम्हाला मी पुढच्या लेक्चरमध्ये सांगेल. Right? Thank you very much and all the best.